जर माझ्या कर्त्या पालकांचं यदा कदाचित दुर्दैवी जर कधी निधन झालं तर त्या विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत आपली शिक्षण संस्था शंभर टक्के विनामूल्य अध्यापनाचं काम करत असते.
B A B Ed, M S C B Ed, B S C B Ed, D Ed झाल्याच्या नंतर शासनाच्या वेगवेगळ्या जाहिराती आल्यानंतर सगळ्याच विद्यार्थ्यांना, सुशिक्षित विद्यार्थ्यांना तिथं नोकरी मिळते असं नाही.
अनेक वर्ष प्रशासकीय सेवेमध्ये सेवा दिल्यानंतर कुठेतरी ग्रामीण भागातल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी बायजाई संस्था खोलून ज्यांनी उज्ज्वलाताई पवार या नावाने अनेक स्कूल सुरू केल्या, कोचिंग क्लासेस सुरू केले आणि त्यामार्फत ग्रामीण भागातील मुला मुलींना त्यांनी चांगलं एज्युकेशन द्यायला सुरुवात केली. आज तो रोपटं आज महावृक्ष झाले आणि त्याचेच जे संचालक आहेत डॉक्टर आनंदा सूर्यवंशी ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी या संस्थेची सुरुवात कशी केली आणि आज त्यांनी जे काही स्वतःचे गोल्स ठेवले होते, जे काही ध्येय ठेवले होते ते पूर्ण झालेत का ते आपण जाणून घेऊया आणि नेमकं त्यांचं कार्य कसं चालतं ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बायजाई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था ही शिक्षण संस्थेचं नाव आहे आणि या शिक्षण संस्थेच्या अंतर्गत उज्ज्वलाताई पवार याच्या नावाच्या आपल्याकडे तेरा स्कूल आहेत संभाजीनगरमध्ये. तर उज्ज्वलाताई पवार हे आमच्या मामींचं नाव आहे. शिक्षणामध्ये आमच्या मामींनी मला बऱ्याच लहानपणापासून प्रामाणिकपणाने सहकार्य केलं. आर्थिक बाजू आपली इतकी प्रॉपर नसल्या कारणास्तव मग त्यानुसार आपण उज्ज्वलाताई पवार यांचं कुठंतरी बा उतराई व्हावं या उद्देशातून त्यांची नावं दिली. आता उज्ज्वलाताई पवार शाळा सुरू करण्याच्या पाठीमागचा एकमेव हेतू असा होता की मी जालना जिल्ह्यामध्ये नोकरी करायचो आणि ग्रामीण भागाशी आपला बऱ्यापैकी प्रामाणिकपणाने संबंध येत असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची असलेली व्यथा, तिथली असलेली शिक्षणाची पद्धती, अजून आपल्याला त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येते का या उद्देशातून मग आपण उज्ज्वलाताई पवार स्कूल सुरू केल्यात. आपल्या कॉन्व्हेंटच्या पण स्कूल आहेत, सी बी एस ई बोर्डाच्या स्कूल आहेत, अनुदानित शंभर टक्के अनुदानित स्कूल आहेत. या शाळेतलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असे सर, अतिशय मिडल क्लासचा विद्यार्थी असू द्या, लोअर क्लासचा असू द्या किंवा अप्पर क्लासचा पालकांचा असलेला विद्यार्थी असू द्या, तर या असलेल्या विद्यार्थ्यांसाठी समान पद्धतीने फीस ठेवत असताना जर माझ्या कर्त्या पालकांचं यदा कदाचित दुर्दैवी जर कधी निधन झालं तर त्या विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत आपली शिक्षण संस्था शंभर टक्के विनामूल्य अध्यापनाचं काम करत असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एवढ्या शिक्षण क्षेत्रातील असलेल्या एवढ्या स्कूलिंगमध्ये उज्ज्वलाताई पवार नावाचा ब्रँड हा जो खरा टिकला
याचं एकमेव कारण राष्ट्रप्रेम, शिस्त, संस्कार या सगळ्याच जमेच्या बाजू असल्यामुळे आणि इतकी उत्कृष्ट शिस्त आहे, त्या शिस्तीच्या बळावर मुलींच्या दृष्टिकोनातून शंभर टक्के सिक्युरिटी, मुलांसाठी ने आण करण्यासाठी स्वतंत्र संस्थेच्या बसेस, या सगळ्या माध्यमांमुळे विद्यार्थ्यांचा असलेला ओघ आजही उज्ज्वलाताई पवार ग्रुपकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाहावयास मिळतो. अजून दुसरी एक जमेची बाजू, जर कधी आपण आलेख पाहिला गेल्या पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षामध्ये दरवर्षी येणारा विद्यार्थी मेरिटचा बोर्डामधून जर कधी स्टेट बोर्ड कधी घेतलं तर जवळपास पंच्याहत्तर ते शहात्तर विद्यार्थी आपले अबो नाईन्टीच्या वरती असतात. जर सी बी एस ई बोर्डाच्या स्कूलविषयी जर म्हटलं तर गेल्या वर्षाची अनुष्का साळुंके नावाची विद्यार्थिनी भारतातून तिसरी आली आपल्या कॅम्पसमधून. तर या पद्धतीने आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना दररोज स्कूलमध्ये येणे, त्यांच्या अटेंडन्सच्या बरोबर त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणे, त्यांच्या असलेल्या अडीअडचणींच्या संबंधित त्यांना ज्या ज्या विषयामध्ये कमी अधिकता असेल त्यांना प्रामाणिकपणे स्वतंत्र गाईडलाईन देणे, फाउंडेशनची व्यवस्था करणे, या सगळ्या बाबी आपण चालवत असतो. म्हणून बऱ्यापैकी आजही उज्ज्वलाताईचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित आहे. आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेविषयी किंवा शिक्षणाविषयी जर कधी आपल्याला आस्था निर्माण करायची असेल तर सर्वप्रथम त्यांच्या पालकांना विश्वासात घ्यावं लागतं. पालकांची बाजू काय असते की बाबा मुली शिक्षण घेऊन तरी काय करणार आहे, शेवटी त्यांना दुसरीकडे जाणं आहे, किंवा पालक म्हणून मी जर कधी माझ्या मुलीवर शिक्षणासाठी खर्च कधी केला तर माझा काय बेनिफिट होऊ शकतो, हा पालकांच्या मनातील जो काही गैरसमज आहे तर तो दूर करण्यासाठी आपण तिथे कॅम्पेन करत असतो. ग्रामीण भागात जाणे, एक चावडी वाचनाचा एक प्रोग्राम असतो, त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणे, पालकांना विश्वासात घेणे आणि सगळ्यात जमेची बाजू की मुलींना आपण सांगणे की बाबा शिक्षणाबरोबर पालकांनाही घरी आल्यानंतर आईला होता होईल तेवढं सह म्हणजे सहकार्य कधी केलं तर पालकांनाही हातभार लागतो कामामध्ये छोटा मोठा आणि त्यांना शाळेत पाठवण्यासाठी पालक बऱ्यापैकी इंटरेस्टेड असू शकतात. आता प्रश्न असा आहे सर, शासकीय सेवेमध्ये B A B Ed, M S C B Ed, B S C B Ed, D Ed झाल्याच्यानंतर शासनाच्या वेगवेगळ्या जाहिराती आल्यानंतर सगळ्याच विद्यार्थ्यांना, सुशिक्षित विद्यार्थ्यांना तिथं नोकरी मिळते असं नाही. परंतु कॉन्व्हेंटच्या ज्या काही प्रायव्हेटच्या स्कूल असतात तर ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक बाजू कमकुवत असते किंवा अभ्यासामध्ये मिडल बी असतील, पण जसं आपण म्हणतो की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, अशा असलेल्या सर्वसामान्य पण सुशिक्षित असलेल्या विद्यार्थ्यांना जर कधी आपण संधी दिली तर मला असं वाटतं त्या विद्यार्थ्यांना जर जशा पद्धतीने प्रॅक्टिस होते तस तशा पद्धतीने ते पुढे येत असतात.
शिक्षणाबरोबर जर कधी आपण क्रीडाची जर कधी जोड लावली तर विद्यार्थ्यांना जो काही अभ्यासामध्ये कंटाळा येतो तर तो असलेला कंटाळा
कमी होतो. दुसरी गोष्ट, स्वतःच्या आरोग्यासाठी क्रीडामध्ये सर्वच विद्यार्थी इंटरेस्टेड असतात असं मात्र विद्यार्थी अभ्यासामध्ये नाही प्रोग्रेस करू शकत,
नाही, पण पण त्या विद्यार्थ्यांना जर कधी क्रीडा
संधी मिळाली तर क्रीडात संधी मिळाल्यामुळे आपल्याला या क्षेत्रामध्ये नाव करता येतं गड्या. तर याकरिता विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या तासिका देणे, त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून बाहेरील असलेले डी एस ओंना बोलवणे आणि त्या डी एस ओंना बोलवल्याच्यानंतर विद्यार्थ्यांना गाईड करणे, त्याचाच एक भाग म्हणून आपण चोवीस डिसेंबरला आपल्या सी बी एस ईच्या कॅम्पसमध्ये क्रीडा महोत्सव साजरा केला आणि त्या क्रीडा दिनाच्या निमित्ताने आपले नामांकित असलेले इथले उद्योजक सन्माननीय श्री विवेकजी देशपांडे यांना आपण एक कार्यगौरव पुरस्काराने आपण आपल्या संस्थेतून क्रीडा दिनाच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी त्यांना गौ त्यांचा गौरव केला आपण.
आणि त्याच्यातून बेनिफिट असा झाला की विवेक सरांनाच का बोलवलं याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की क्रीडा दिनाच्या निमित्ताने सर्वसामान्य कुटुंबातील असलेला व्यक्ती ग्रामीण भागातून येऊन जर कधी जिद्द माणसाकडे असेल तर माणूस शंभर टक्के कुठलंही उद्दिष्ट साध्य करू शकतो. आणि हा असलेला आदर्श सरांचा आम्हाला विद्यार्थ्यांसमोर न्यायचा होता आणि म्हणून कार्यगौरव पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी सरांना आम्ही त्या दिवशी देऊ केला आणि तो दिवस आमचा क्रीडा दिनाचाच होता. आता पुढं असे सर, ए आयचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थी जरी सक्षम नाही बनला पण आपल्यात प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काही उद्दि काही ना काही गुण असतात आणि त्या गुणांना सामोरे ठेवण्यासाठी जगाच्या स्पर्धेमध्ये माझा विद्यार्थी कसा टिकेल याच्यासाठी माझे मोठे चिरंजीव प्राध्यापक भूषण सर यांना मी लंडनला पाठवलं, ए आयचं ट्रेनिंग करून घेतलं आणि त्या ए आयच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीने ए आय देता येईल. चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतात, समजा एन सी आर टीच्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या पर स्पर्धा परीक्षा असतात, त्या स्पर्धे परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना टिकण्यासाठी ए आयच्या माध्यमातून आम्ही स्वतंत्र क्लासेस सुरू केले जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढे जाता येईल त्या पद्धतीने.